तर आज आपण परभणी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत आहोत आणि आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार जानकर साहेब आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत साधूया. सर, आपल्याला परभणीची उमेदवारी मिळाली याबद्दल आपलं सुर सगळ्यात आधी आम्ही अध अभिनंदन करतो. तर सर, आपण कॅम्पेनिंग कशी करत आहात?
काही नाही, जनतेशी जाऊन प्रत्यक्षात मी जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गाव वाईज आणि विधानसभा वाईज आणि लोकसभा वाईज असं प्रत्येक गावाला भेटण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
बरं सर, जी काही आपली तयारी आहे, प्रचारसभा किंवा मग मोठ्या रॅली असतील त्या कशा पद्धतीने करत आहात?
आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईच्या दहा वीस खेड्यांची सभा घेतो आहे आणि तिथं आम्ही आमचं नुक्कड सभा होत्या, छोट्या छोट्या सभा आम्ही माध्यमातून घेतो. रात्रीच्या दोन वाजता आमचं गाठीभेटी चालू आहे. त्यामुळं अठराशे गावापैकी जवळजवळ सोळाशे गावं मी कव्हर केलेली आहेत आणि काही वार्ड्स आमचे राहिले, ती वार्ड आम्ही आता दोन तीन दिवसात कव्हर करतो.
सर, एक भाजपचे अपक्ष उमेदवार आहेत समीर दुधगावकर, त्यांना आर एस एस आणि भाजपनीच प्रायोजित उमेदवार म्हणून दिलेला आहे, अपक्ष उमेदवार म्हणून, यावर आपलं काय मत आहे?
नाही, असं नाही. भारतीय जनता पार्टी माझ्याबरोबर युतीत आहे. महायुतीतला माझा राष्ट्रीय समाज पक्ष घटक दल आहे, त्यामुळं दुधगावकर हे इंडिपेंडंट कॅन्डिडेट आहे, त्याला भाजपचं काय असं असंच काही गरज नाही.
दुधगावकर हे मराठा आरक्षणाच्या कॅम्पेनिंगमध्ये बरंच त्यांनी काम केलेलं आहे. मराठा वोट डिवाईड व्हावी आणि जानकर साहेबांची सीट निघावी असं त्यामागं छुपा हेतू आहे, असं काही जानकरांचं म्हणणं आहे. आपलं काय काय मत आहे?
बिलकुल नाही. दुधगावकरांचे वडील खासदार होते, त्यामुळे ते तसं म्हणणं योग्य नाही. ते त्यांच्या हिमतीनं उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्या ताकदीवर उभं राहिलेत. आपण असं एकमेकाचं मत विभाजन करायला असं काही नाही, मला तसं काही वाटत नाही.
सर, आपण पश्चिम महाराष्ट्रातून येतात आणि मराठवाड्यामधून आपण परभणीतून लोकसभेला उभे राहिलेले आहात, तर आपल्याला इथली जनता स्वीकारेल का? आपलं काय मत आहे?
माझा आमदार बी इथं आहे आणि मी I am the national leader. मला जनतेला स्वीकारायची काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा मी पहिलं नांदेड लोकसभा लढवली या, नंतर सांगली लढवली, सोलापूर लढवली, बारामती लढवली आणि आता पाचव्याला म म म परभणी लढवली. त्यामुळं जिल्ह्याचं आणि रिजनचं काय बॅरियर नसतं नॅशनल लीडरला. जो कार्यकर्ता असतो तो जिल्ह्यातून तालुक्यात काम करतो. मी एका पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे देशात कुठेही उभा राहू शकतो.
सर, आता जे विद्यमान खासदार आहेत, मागील दहा वर्षापासून ते खासदार आहेत, त्यांच्या कार्यप्रणालीवर किंवा त्यांच्या विकास कार्यावर आपण काय बोलू शकता का?
आता तुम्हीच सांगितलं मला पाहिजे की विकास त्यांनी कुठं कुठं काय काय केला, रस्ते, पाणी, सिंचनाचा प्रश्न, महानगरपालिकेच्या समस्या ही त्यांनी त्यांनी पाहिलं पाहिजे होतं. ते तुम्हीच सांगितलं पाहिजे की त्यांचं काम कसं आहे, ते जनतेला जाऊन तुम्ही विचारलं पाहिजे. मी बोलणं योग्य नाही.
जनतेचा कौल आम्ही आज दुपारीच घेतलेला आहे, लवकरच तो टी व्हीच्या माध्यमातून प्रसारित होईल. जनता नाखुश आहे, नाराज आहे आणि विकास दिसत नाही आहे, हे पण तिथं चित्र आहे. तर सर, जर आपल्याला जनतेने निवडून दिलं आणि आपण भविष्यामध्ये लोकसभेमध्ये परभणीचं जर प्रतिनिधित्व केलं तर आपलं काय विजन आहे या मतदारसंघासाठी?
जगात जर्मनी आणि भारतात परभणी एक नंबरला होईल. This is my vision. तेच विजन आहे माझं. शेतकऱ्याबद्दल जमिनीला पाणी, पिण्याला स्वच्छ पाणी आणि तरुणांना रोजगार एम आय डी सीच्या माध्यमातून देण्याचं मी काम करीन. रेल्वेचं ब्रॉडिंग करीन, रेल्वेचं एखादी बोगी बघण्याची फॅक्टरी बनवेन आणि शेतकऱ्याला अलाइड बिझनेस म्हणून ॲग्री ॲग्रिकल्चर इंडस्ट्री उभा करण्याचा मी प्रयत्न करीन. टेक्स्टाईल पार्क आणण्याचा प्रयत्न करीन. जे जे मला शक्य आहे, वीज, पाणी, रस्ता, लाईट आणि सिंचन आणि उद्योग औद्योगिक नगरी, हे माझं स्वप्न आहे परभणीचं. अठराशे बावीस साली कॉटनचं पहिलं संशोधन करणारी आमची परभणी आहे. तिथं टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे होते, सूतगिरण्या चांगल्या व्हायला पाहिजे होत्या, पण ते दुर्दैव झालं नाही. त्याला जिम्मेदार या राज जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळं मी त्यात सुधारणा करून कुणावर टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर परभणी कशी जगात जर्मनी, इंजिनिअरिंग कॉलेज नाही मला, टेक्निकल नॉलेज नाही असा जिल्हा आहे, त्याला नॉलेजेबल डिस्ट्रिक्ट बनवून भारतात एक नंबरचा मतदारसंघ कसा लोकसभा होईल, इथल्या तरुणांना काम आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य कसं पैदा होईल हे करण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, आपण महाराष्ट्रातील एकमेव उमेदवार आहात की ज्यांना महाविकास आघाडीने पण ऑफर दिली होती आणि महायुतीने पण ऑफर दिली होती आणि दोन्ही आघाड्यांचे आपण लाडके उमेदवार होतात. तर माढा सोडून परभणीच आपण का निवडली, आपण जनतेला आपल्या माध्यमातून सांगावं.
नाही, महाविकास आघाडीत आदरणीय पवार साहेबांनी फक्त मला जागा सोडली. काँग्रेसनं आणि उद्धव साहेबाच्या सेनेनं काही त्यांनी माझ्याशी चर्चाच केली नव्हती. पण इथं मात्र माझ्याशी एकनाथ गायकवाड, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब तिघांनीही माझ्याशी डायलॉग ठेवला होता. आणि एवढंच नाही तर मोदी आणि अमित शाह साहेबांनी माझ्याशी डायलॉग केल्यामुळं मी हे प्रेफर केलं. त्यांना तीन जागा माहिती होत्या आणि ह्यांना दोन माहिती होत्या. यांनी दोनपैकी एक जागा दिली आणि त्यांनी तीनपैकी एक देत होते, म्हणजे तेहतीस टक्के ते देत होते आणि ह्यांनी पन्नास टक्के हिस्सेदारी दिली माझ्या पक्षाला, म्हणून मी यांच्यावर आलो.
बरं सर, एक दुसरा प्रश्न विचारतो की महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीची युती हो झाली नाही, त्याच त्यासाठी पण काँग्रेसचाच फॅक्टर आहे का?
आता त्यांच्याबद्दल ते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबाला विचारलं पाहिजे. मला त्यातलं एवढं नॉलेज नाही, कारण त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. त्यांची काय चर्चा झाली, पण काँग्रेसनं आणि उद्धव सेनेनं माझ्या पक्षाला काही विचारलं नाही. आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी काही तसा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. शरद पवार साहेबांनी रिस्पॉन्स दिला होता, त्यांचं मी आज बी अभिनंदन आभार मानतो, त्यांच्याबद्दल दुमत नाही. पण ह्या दोघांनी काही आम्हाला रिस्पॉन्स दिला नव्हता. हीच भूमिका आहे माझी.
आता केंद्रातील प्रश्न विचारतो सर, थोडंसं इंधन दरवाढ आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. काही शेतकऱ्यांनी नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन वर्ष झालं सोयाबीन घरात ठेवलेलं आहे. आयातीचं किंवा निर्यातीचं धोरण जे आहे किंवा परकीय जे धोरण आहे त्यामध्ये जर काही बदल केले तर शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो का? आपल्याला काय वाटतं?
आता या देशाचे पंतप्रधान थर्ड टाईमला माझे थोरले भाऊ होणार आहेत, त्यामुळे ही तुमच्या समस्या घेऊन मी त्यांच्या कानात जेवण करताना बोलीन. आणि मला वाटतं की माझा थोरला वडिलांनंतर कोण असतो? थोरला भाऊ असतो. त्यामुळे थोरल्या भावावर हट्टानं मी सांगेन की हे बिल मला पास करून पाहिजे, नाहीतर मी जेवण करणार नाही. त्यावेळेस मोदी साहेब म्हणतील आता भावाचा हट्ट, बाल हट्ट, म्हण बायकोचा हट्ट असतो, तसा भावाचा बी हट्ट असतो, ते पुरवतील माझा. आणि शेतकऱ्याला माफक माल कसा दर मिळेल. मोदी साहेबांनी सहा हजार रुपये दिलं आणि एकनाथ शिंदेनी सहा हजार दिले, बारा हजार रुपये आम्ही दिलं विशेष म्हणजे. पण अजून मा किमायतसर दर आला पाहिजे. आणि फॉरेनचे एक्सटर्नल बॅरियर कमी करण्यासाठी मी आमच्या थोरल्या भावाला विनंती करीन आणि माझ्या माहितीप्रमाणे भाऊ माझा ऐकल आणि मी तिथं त्यांना ते करून घेण्यासाठी कामयाब होईन.
सर, जे नोकर भरती आहे किंवा बेरोजगारीची समस्या वाढलेली आहे, आता आपण महाविकास आघाडीऐवजी महायुतीमध्ये गेलेलाच आहात, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तर ह्या जे जनतेचे प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल किंवा मग इंधन दरवाढ आहे किंवा गॅस, महिला खूपच बेजार आहेत, या संदर्भात आपल्या जवळ काही निरीक्षण आहे का? आपल्याला हे मान्य आहे का भाववाढ?
मी त्याच्यासाठी एवढंच सांगू इच्छितो की बारा हजार रुपये मोदी सहा हजार आणि एकनाथ शिंदे सहा हजार, बारा हजार देतात. ज्यावेळेस आमच्या महिलांनाही चुलीवर स्वयंपाक करावा लागतो, डोळे खराब होत होते, फुफ्फुसं खराब होत होती, ते कमीत होऊन गॅसमध्ये आले. ठीक आहे, गॅसच्या इंधनाबद्दल देखील आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्याच्या मालाला माफक दर देण्यासाठी येणाऱ्या थर्ड जनरेशनच्या इलेक्शनमध्ये देखील आम्ही त्यांना न्याय देऊ. जेवढं जेवढं शेतकरी आमचा राजा आहे, लाईट कशी चोवीस तास राहता येईल असं त्यासाठी प्रयत्न करू. सोलारची पॉवर आम्ही जास्त वापरण्याचा विचार करू आणि शेतकरी सुखी आणि संपन्न कसा होईल या दृष्टीने एकशे चाळीस कोटी जनतेच्या दृष्टीनं आम्ही थोडं थोडं हे करण्याचा प्रयत्न करू. परंतु काँग्रेसनं नुसतं गरिबी हटावचा नारा दिलता, पण गरीब हा गरिबी हटली नाही, गरीबच हटून गेला. तसं आम्ही काही करणार नाही. टप्प्याटप्प्यानं त्यांना घर राहायला चांगलं, त्यांच्या मुलाला शिक्षण, शुद्ध पाणी देण्याची भूमिका, चांगले रस्ते. काँग्रेसच्या काळात रस्ते असे नव्हते. तुम्ही रस्त्याचं बघितलं असेल, कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत आदरणीय मोदी आणि गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली रस्ते व्हायला लागले. रस्त्यामुळं आम्ही लवकर जिंतूर ते परभणीचा रस्ता आजपर्यंत का झाला नाही, त्याची कारणं शोधली पाहिजे ते. आणि इथं तुमच्या इथले खासदार साहेब असतील, त्या खासदार साहेबांनी पार्लमेंटमध्ये किती प्रश्न उपस्थित केलं, दिल्लीचा फंड किती आपल्या परभणीसाठी आणला, एम I D C किती आणली, युनिव्हर्सिटी आमची ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी असताना तिला स्ट्रेंथनिंग कसं दिलं, काहीच नाही. या साऱ्या गोष्टीचा अभ्यास केला. आज मी कोर्टात गेलो, कोर्टाला बिल्डिंग नीट नाही, वकिलांना बसायला हॉल नीट नाही, ब ब इले हेल्थ हेल्थबद्दल हब नाही. आम इथल्या परभणीच्या माणसाला हैदराबादला जावं लागतं, नाही तर संभाजीनगरला जावं लागतं आहे.
तर शिक्षणाच्या दृष्टीनं इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एखादं इंग्लिश मिडियम स्कूल नाही, पोद्दार मेडिकलसारखं, एम I टीसारखं, I एमसारखं कुठलंच नाही. या साऱ्या गोष्टीचं काम आहे. मला वाटतं चार जूननंतर मला झोपसुद्धा लागणार नाही. मी जेवढं जेवढं इरिगेटेड ही शेतीला सिंचनाची सोय कशी करता येईल पाईपलाईनद्वारे, स्प्रिंकलर बनवता बनवता येईल आणि इराण इराकची सॉरी आपल्या इस्रायलची टेक्नॉलॉजी अडॉप्ट करून शेतकरी सुखी बनण्याचा प्रयत्न करीन. आणि शेतकऱ्याच्या पोराला आम्ही सर्व्हिस लावू शकणार नाही, परंतु शेतकऱ्याला मुलाला उद्योगपती बनण्याचं स्वप्न आम्ही साकार करण्याचा प्रयत्न करू. कोल्ड स्टोरेज चेनच्या माध्यमातून ज्यावेळेस दर येईल त्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये ठेवून, दर पडला असेल त्यावेळेस आम्ही त्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवू. फळबागा झाली पाहिजे तिथं, या दृष्टीनं प्रयत्न करू. Engineering college, industry, M I D C, टाटांना विनंती करून एखादा मोठा प्रोजेक्ट मला परभणीला आणता येतो का बघणार. एक हजार कोटी लाख कोटीचा प्रोजेक्ट की कमीत कमी दहा हजार युवकांना रोजगार तिथं मिळेल, अशा दृष्टीची योजना आहे. रेल्वेच्या वॅगन, डिफेन्सची एखादी फॅक्टरी येते का बघणार आहे आणि मॉडेल मी बनवणार आहे. परभणीला पाणी मिळत नाही, पंधरा दिवसातून पाणी मिळतं आहे, ते मला स्वच्छ पाणी परभणीला पहिलं द्यायचं आहे. त्या महानगरपालिकेतल्या शेतक लोकांना, कामगारांना पगार नाही, ती अवस्था बेकार आहे, बकाल शहर झालेलं आहे. आणि धूलमुक्त मला परभणी करायचं, धूलयुक्त परभणी होती महाविकास आघाडीच्या काळात, आता धूलमुक्त मला करायचे आहे. इथं पेन्शनर लोकं राहायला लागले, फक्त मुलं राहायलाच तयार नाहीत, मुलं बी इथं कशी राहिली पाहिजेत ह्याचा मला विचार करायचा आहे. या दृष्टीनं मी परभणीचं व्यवस्था व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करणार आहे. वाराणसीच्या धर्तीवर मोदी साहेबांनी जसं वाराणसी डेव्हलप केलं तसं मला माझा परभणी लोकसभा मतदारसंघ करायचा आहे आणि लोकांना न्याय द्यायची भूमिका मला अदा करायची आहे.
सर, अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये युतीमध्ये शिवसेना होती. नंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस डिसेंबरपर्यंत ही युतीमध्ये शिवसेना होती. तर हे शिवसेना आणि भाजपचं संयुक्त अपयश आहे का की परभणी मतदारसंघ हा मागासलेला आहे आणि भरपूरच विकास तिथं होताना दिसत नाही? ह्या दहा वर्षाच्या पंधरा वर्षाच्या काळात महायुतीचं पण सत्ता इथं होऊन गेली, आपल्याला काय वाटतं?
एक लक्षात ठेवा, भाजपच्या लोकांनी डेव्हलपमेंट केली, त्याला खासदारांनी हुशारकी करून फंड आणायला पाहिजे होता, ते केलं नाही त्यांनी. पार्लमेंटमधला त्यांचाच फंड बेचाळीस टक्के रिटर्न गेला आहे, उपस्थिती त्यांची कमी आहे. ह्यात बी जे पीचा दोष काय द्यायचा आहे? आपण तिथंही केलं पाहिजे, त्यांना संधी दिली होती, त्या संधीचं सोनं करण्याची भूमिका त्यांनी करायला पाहिजे. चला, thank you sir, thank you, thank you sir.
Last एक प्रश्न तिथंच कसा आहे
चांगला आहे त्याचाही प्रचार प्रत्येक गावात जाऊन अशी पोझिशन चालली, तुम्ही पाहता येतं.
सर? आपण मराठवाड्यात आलात, निवडणूक लढत आहात, आम्ही चॅनलतर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.